नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण तूर, कोबी, हळद, बटाटा आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. वाढती आयात आणि बाजारातील आवक यामुळे तुरीच्या भावात चढ उतार सुरू आहे. तुरीच्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये काहीशी नरमाई आली होती. तुरीला सध्या प्रति क्विंटल सरासरी सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीची बाजारातील आवक मे महिन्यात कमी होणार आहे, मात्र आयातीचा दरावर काहीसा दबाव राहील, त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार दिसू शकतात. सरासरी दर पातळीत काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बटाटा उत्पादन यंदा वाढलंय. पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेश दोन्ही राज्यातील उत्पादन वाढलंय. मात्र बाजारातील बटाट्याचा पुरवठा मागील काही आठवड्यांपासून काहीसा स्थिरावलाय. बटाट्याला पुढे मागणीही चांगली आहे, त्यामुळे दरही स्थिरावलेत. सध्या बाजारात बटाट्याला प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील बटाट्याची आवक पुढील काळात आणखी कमी होण्याची शक्यता आहे. मात्र लग्नसराईमुळे बटाट्याला चांगला उठाव राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज बटाटा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीच्या भावात मागील काही दिवसांपासून काहीसे चढ उतार सुरू आहेत. वाढलेल्या भावात उठाव कमी झाल्याने दरात काहीशी नरमाई पाहायला मिळाली. बाजारातील हळदीची आवकही कायम आहे. सध्या हळदीला सरासरी प्रति क्विंटल बारा हजार ते तेरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काही आठवड्यांमध्ये हळदीची बाजारातील आवक कमी होण्याची शक्यता आहे. तसेच लग्नसराई आणि पुढे सण समारंभामुळे हळदीला चांगला उठाव राहील, त्यामुळे हळदीच्या भावातही सुधारणा दिसून येईल असं हळद बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. बाजारात कोबीची आवक चांगली सुरू आहे, तर दुसरीकडे कोबीला उठाव मर्यादित दिसतोय. याचा दबाव दरावर येत असून कोबीचा भाव कमी झालेला आहे. कोबीचे दर मागील काही आठवड्यांपासून दबावातच दिसत आहेत. वाढत्या आवकेमुळे कोबीचे दर सध्या बाजारात चारशे ते सातशे रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. बाजारातील कोबीची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज कोबी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. आठवड्याच्या शेवटी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात काहीशी सुधारणा झाली. सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक एक्कावन्न डॉलर प्रति बुशेल्सवर बंद झाले होते, तर सोयाबीन दोनशे चौऱ्याण्णव डॉलरवर होते. देशातही प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव पन्नास रुपयांनी वाढवले होते. मात्र बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची भाव पातळी चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान कायम होते. सोयाबीनच्या भावात चढउतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.